मतिमंद आणि गतिमंद मुलांपेक्षा स्वमग्न मुले ही वेगळी असतात. अशा स्पेशल चाइल्डना आयुष्यात स्वावलंबी बनवण्यासाठी शास्त्रोक्त पद्धतीने शिक्षण देण्याची गरज असते. आजवर सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्वमग्न मुलांसाठी उपलब्ध नसलेली स्पेशल स्कूलची सुविधा ज्ञानदा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून नवदिव्यांग फाउंडेशनच्या सहकार्यानं आयडियल स्पेशल स्कूलच्याद्वारे केली जात आहे. 25 मुलांसाठी या शाळेत प्रवेश दिला जाणार असून 5 मुलांसाठी एक असे एकूण 5 तज्ज्ञ शिक्षक, सायकोलॉजिस्ट येथे कार्यरत असणार आहेत. या स्वमग्न मुलांसाठी 18 एप्रिल ते 1 मे दरम्यान आयडियल इंग्लिश स्कूल वरवडे येथे समर कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या स्पेशल स्कूल आणि समर कॅम्पची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. यावेळी नवदिव्यांग फाउंडेशनचे डॉक्टर अनिल नेरुरकर, ज्ञानदा शिक्षण संस्थेचे डॉक्टर विद्याधर तायशेटे, बुलंद पटेल, प्राध्यापक हरिभाऊ भिसे, प्राध्यापक निलेश महेंद्रीकर, स्पेशल स्कूलचे शिक्षक पुरुषोत्तम पाताडे, सायकोलॉजिस्ट मंजिरी घेवारे आदी उपस्थित होते. आपलं मूल जेव्हा दुडूदुडू चालायला लागतं तेव्हा पालकांना वेध लागतात, ते म्हणजे त्यांना मुलांना शाळेत घालायचे. परंतु काही मुलं अशी असतात की त्यांना नॉर्मल शाळा ज्या असतात, नेहमीच्या शाळा ज्या असतात तिथं शिक्षण मिळू शकत नाही, त्यासाठी काही वेगळे शिक्षण जे आहे ते घ्यावं लागतं. अशी मुलं नेमकी ओळखायची कशी आणि ओळखल्यानंतर त्यांच्या शिक्षणाची नेमकी सोय काय करायची हा यक्ष प्रश्न पालकांसमोर असतो. सुदैवानं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वमग्न मुलांसाठी एक वेगळा उपक्रम जो आहे तो ज्ञानदा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर विद्याधर तायशेटे आणि त्यांची सर्व टीम घेऊन येत आहे. नेमकं काय हा उपक्रम आहे ते आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. डॉक्टर, काय सांगाल, खरं म्हणजे एक वेगळा एक उपक्रम आपण जो आहात आता आपल्या संस्थेच्या माध्यमातून घेतात, नेमकं काय सांगाल या संदर्भात?
स्वमग्न शाळा म्हणजे स्वमग्न असलेली मुलं जी असतात त्याला ऑटिस्टिक मुलं म्हणतो, ऑटिझम. तर त्या मुलांसाठी जिल्ह्यात कुठेही शाळा नाही आहे. यासाठी आपल्याला जिल्ह्याबाहेर रत्नागिरी किंवा गोवा किंवा कोल्हापूर अशा ठिकाणी आपल्याला शाळेसाठी मुलांना पाठवायला लागतं आहे. तर त्यासाठी आम्ही प्रथमच जिल्ह्यात पहिलीच शाळा आम्ही सुरू केलेली आहे. गेल्या वर्षीच आम्ही हे सुरुवात केलेली आहे याची. आणि आता आपण ज्ञानदा शिक्षण संस्थेच्या आयडियल स्पेशल स्कूल व नवदिव्यांग फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या प्रमाणात एक साधारणपणे 25 मुलांची व्यवस्था असलेली शाळा आम्ही सुरू करत आहोत. आणि त्याची सुरुवात म्हणून आज आपण पत्रकार परिषद पण घेतली आहे आणि पुढील वर्षाचं आपण प्लॅनिंग पण सांगितलेलं आहे आपल्याला सर्वांना. त्याचबरोबर एक समर कॅम्प असतो, जसं आपल्या रेग्युलर मुलांचा कॅम्प असतो तसं जे स्लो लर्नर्स आहेत किंवा गतिमंद मुलं आहेत त्यांच्यासाठी एक समर कॅम्प आपण आयोजन केलेलं आहे. 18 एप्रिल ते 1 मे या वेळेत त्याचं आयोजन आहे, सकाळी 9 ते 12 या वेळेत. तर त्या सर्व स्पेशल स्टुडंट्स जे आहेत त्यांच्या पालकांना मी विनंती करेन की त्यांनी ह्या कॅम्पचा उपभोग किंवा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा.
सर, आपण आता म्हणतात की स्वमग्न मुलांसाठी आपण गेल्या वर्षीपासूनच जवळपास हा शैक्षणिक उपक्रम चालू केलेला आहे. नेमकी ही मुलं ओळखायची कशी, नेमकं काय त्यांच्यातली चिन्ह असतात किंवा ही मुलं स्वमग्न आहेत की गतिमंद आहेत? वेगवेगळ्या प्रकारची मुलं, त्यांच्या वेगवेगळ्या शाळा आहेत. जसं बघितलं आपण तर मतिमंद मुलांसाठी वेगळी शाळा आहे, मूकबधीर मुलांची वेगळी शाळा आहे. मग आपलं मूल स्वमग्न आहे की मतिमंद आहे हे नेमकं कसं काय ओळखायचं, काय सांगाल?
मग हे डायग्नोस होण्यासाठी साधारण 2 ते 2.5 वर्ष लागतात. त्यानंतर ते मुलांमध्ये मनात भीती निर्माण झाली असतात किंवा ते एकलकोंडेपणा असतो किंवा ते आवाजाला घाबरत असतात किंवा एक फॅन जर आपण बघितलं तर फॅनच्या फिरता फॅन बघत असतात. असे जे वेगवेगळे सिमटम्स आहेत ते जर आपल्याला वेगळेपणा वाटत असेल तर त्यांनी लहान मुलांचे जे डॉक्टर असतात किंवा डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियन म्हणतो आपण, त्यांना दाखवणं गरजेचं असतं. आणि ते काउन्सिलिंग करून नक्की निदान होण्यासाठी त्याच्यापुढे बेरा टेस्ट असेल ऐकण्याच्याबद्दल किंवा व्हिज्युअल टेस्ट असतील किंवा इतर जे टेस्ट असतील ते मोठ्या सिटीजमध्येच होतात. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी त्या टेस्ट करून घेणं गरजेचं असतं आणि त्यानंतरच ते ऑटिझम हे डायग्नोसिस होऊ शकतं.
काही महत्त्वाचे प्रश्न पालकांच्या मनामध्ये असतील की बुवा किती मुलं म्हणजे किती वर्षापासून आपण वय आपण ह्यांचं जे काय असेल ते मुलांना शाळेत घालावं आपल्या स्वमग्न मुलांच्या ह्या विशेष शाळेमध्ये. आणि त्यासोबतच महत्त्वाची गोष्ट की नेमकं शिक्षण कसं दिलं जाणार आहे, आमच्या मुलांची नेमकी काळजी कोण घेणार? आम्ही जसं घरामध्ये आमच्या काळजाच्या तुकड्याची काळजी घेणार आहोत त्याच पद्धतीनं आम्ही जेव्हा ही मुलं आमची तुमच्या शाळेत दाखल करणार आहोत तेव्हा त्यांची काळजी नेमकं कोण घेणार आणि किती मुलांसाठी किती शिक्षक असणार, ह्याचे काही पॅरामीटर्स असतात का?
साधारणपणे 2.5 ते 3 वर्षानंतर आपल्याला हे निदान झाल्यानंतर 3 वर्षापासून 17 वर्षापर्यंत ह्या शाळेमध्ये आपण सहभाग घेऊ शकतो. तर ह्यामध्ये इतर पण जे डिटेल्स आहेत ते आपल्याला डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियन आपल्याला मदत करत असतात. आणि आपल्या संस्थेत 2 टीचर आहेत, त्याच्यात एक स्पेशल D.Ed झालेले टीचर आहेत की मुद्दाम त्या मुलांसाठी स्पेशल D.Ed हा कोर्स असतो ते झालेले, आणि एक MA psychology झालेले टीचर आहेत, ते त्याच्यावर अजून डिटेल तुम्हाला सांगू शकतील.
आपल्यासोबत या संस्थेमध्ये सायकोलॉजिस्ट म्हणून काम करणार आहे, सायकोलॉजिस्ट म्हणून मंजिरी घेवार आहेत. मंजिरी मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण ह्या मुलांना शिक्षण देता, कशा पद्धतीनं आपल्या मुलांची काळजी घेता?
ओके, स्वमग्न मुलांना फक्त शाळेत घालणं हे म्हणजे फक्त शाळेत जाणं मूल हे महत्त्वाचं नाही, त्याबरोबर उपचार पद्धती असायला लागतात. म्हणजे occupational therapy, speech therapy, behavioural therapy, yoga, music therapy, drama therapy अशा वेगवेगळ्या उपचार पद्धती आहेत ज्या आपल्या स्कूलमध्ये आहेत. या उपचार पद्धती शाळेबरोबर आठवड्यातून 2 वेळा ऑक्युपेशनल थेरपी, 2 दिवस स्पीच थेरपी, 2 दिवस बिहेवियरल थेरपी अशा थेरपी यूज केल्या जातात आणि त्यातून त्यांना स्वावलंब बनवलं जातं.
तर थोडक्यात बघितलं आपण तर मुलांना शिक्षण देत असतानाच त्या मुलांनी आपलं सगळं जे काय असेल ते स्वावलंबीपणा करावं, स्वावलंबत्व त्यांच्यामध्ये यावं, अशा प्रकारची शिक्षण पद्धती असते. आपल्यासोबत जे विशेष शिक्षक तज्ज्ञ असणार त्या शाळेचे ते पाताडे आहेत. पाताडे सर, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण ह्या मुलांना शिकवणार? कारण नॉर्मल मुलं जर असतील तर त्यांना एक 50 किंवा 60 मुलांचा एक वर्ग असतो, एक शिक्षक असतो प्रत्येक तासाला. तर इथं काय पद्धत नेमकी असणार आहे?
हे आपण आता हे चालू करतो, हे स्वमग्न मुलांची शाळा आहे की स्वमग्न ऑटिस्टिक मुलांचं एक शाळा आहे. त्या शाळेमध्ये 5 मुलांसाठी एक शिक्षक असं प्रमाण आहे आणि ती मुलं विचलित असतात, कारण ते लक्ष केंद्रित करत नाही, त्यांचं लक्ष विकेंद्रीकरण असतं. त्या मुलांचा एक एकाग्रता त्यांना आणणे त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी IEP म्हणजे वैयक्तिक शैक्षणिक कार्यक्रम राबवणे आणि हा कार्यक्रम 9 महिन्यांचा आहे. त्याच्यामध्ये मुलाची जी अप्रगत कौशल्य आहेत त्या कौशल्यांवर आधारित मुलांवरती एक प्रशिक्षणाचं काम केलं जातं आणि त्यासाठी मुलांना 1 to 1 ही पद्धती आहे, म्हणजे एक शिक्षक एक विद्यार्थी अशा पद्धतीने मुलांना एक पायाभूत शिक्षण या कार्यक्रमातून दिलं जातं.
आपल्यासोबत पुन्हा एकदा एका विषयावरती बोलण्यासाठी डॉक्टर विद्या तायशेटे आहेत. सर, आपण जसं म्हटलात की साधारणतः एक 25 मुलांची बॅच जी असेल ती ह्या वर्षीपासून सुरू करणार आहात. पालकांनी तुमच्यापर्यंत पोहोचायचं कसं, मुलांना इथं शाळेपर्यंत आणायचं कसं, शाळेची वेळ काय असेल, परत त्या मुलांनी आपल्या घरी जायचं कसं, की ही निवासी शाळा असणार आहे, अनेक प्रश्न असणार पालकांच्या मनात, काय सांगाल?
इन फ्युचर आम्ही निवासी शाळेचं पण आमचं नियोजन आहे. तोपर्यंत आम्ही 25 मुलामागे 5 शिक्षक असे नियोजन केलेलं आहे. त्यांना कणकवली ST स्टँडवरून आणण्यासाठी बस ठेवलेली आहे आणि परत कणकवली ST स्टँडवर सोडण्याची व्यवस्था ठेवलेली आहे.
साधारणतः आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला असता, आपण जसं मगाशी म्हणालात की कोल्हापूर, गोवा किंवा मुंबईमध्ये अशा मुलांना शिक्षणासाठी पाठवलं जातं, तर आपल्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची स्वमग्न मुलं किती असतील, काय सर्वे केला आहे का आपण संस्थेच्या वतीनं?
सर्वेप्रमाणे साधारणपणे 500 मुलं तरी आपल्या जिल्ह्यात स्वमग्न किंवा ADHD other disorder असलेली मुलं आहेत की जी अध्ययन अक्षमता असते, त्यांना बाकी सगळ्या गोष्टी समजत असतात, ते ऐकत असतात, पण त्यांना रायटिंग स्किल नसतं आहे किंवा आपण जे मनात त्यांच्या येतं ते त्यांना एक्सप्रेस करता येत नसते. हे जे काही गोष्टी आहेत ते त्या मुलांना आम्ही हे जिल्ह्यात प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करणार.
जसं आपणास आता डॉक्टर तायशेटे यांनी सांगितलं की जवळपास सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं तर 500 सुमारे मुलं जी असतील ती स्वमग्न मुलं अशा प्रकारची असू शकतील आणि पालकांनी त्यांनी असं आवाहन केलेलं आहे की आपल्या मुलांना प्रशिक्षित शिक्षकांच्या माध्यमातून स्वावलंबी होण्यासाठी आम्ही ज्ञानदा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून स्वमग्न मुलांची एक स्पेशल स्कूल जे आहे, आयडियल स्पेशल स्कूल, हे सुरू केलेलं आहे आणि त्याचा लाभ आपण घ्यावा आणि आपल्या मुलांची भवितव्य जे आहे ते सुस्थितीत आणावं असं आवाहन डॉक्टर तायशेटे यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.